हालेलुया. प्रियानो, प्रभू महान आहे आणि निश्चित परमेश्वर आपल्या वचनाच्या द्वारे आमच्याशी बोलतो. हालेलुया. तर यावेळेस आम्ही देवाचं वचन पाहणार आहोत आणि परमेश्वर आपल्या वचनाच्या द्वारे आमच्याशी काय बोलू इच्छित आहे त्याकडे आम्ही लक्ष देणार आहोत. हालेलुया. प्रियानो, आम्ही या ठिकाणी पाहणार आहोत रोमकरास पत्र याचा 6वा अध्याय आणि 23वं वचन. हालेलुया. आपण पाहूया. कारण पापाची मजुरी मरण आहे, परंतु देवाचे कृपादान आपला प्रभू येशू ख्रिस्त याच्यामध्ये सर्व काळचं जीवन आहे. हालेलुया. प्रियानो, या ठिकाणी देवाच्या वचनामध्ये स्पष्टपणे लिहिलेलं आहे की पापाची मजुरी मरण आहे. हालेलुया. प्रियानो, पहा, आम्ही काम करतो, आम्हाला काय मिळतं? पगार मिळतो. प्रियानो, आम्ही शेतामध्ये बी पेरतो तेव्हा आम्हाला काय मिळतं? पीक मिळतं. हालेलुया. प्रियानो, आम्ही बँकेमध्ये पैसे जमा करतो आणि त्या जमा केलेल्या पैशावर आम्हाला काय मिळतं? व्याज मिळतं. प्रियानो, आम्ही अभ्यास करतो तेव्हा आम्हाला काय मिळतं? ज्ञान मिळतं. प्रियानो, आम्ही व्यायाम करतो त्यावेळेला आम्हाला काय मिळतं? तर एक सुदृढ शरीर प्राप्त होतं. हालेलुया. म्हणजे प्रियानो पहा, काही ना काही केलं तर काही ना काहीतरी मिळतं. Hallelujah, hallelujah. तर प्रियानो पहा, जेव्हा आम्ही काम करतो पगार मिळतो, आम्ही शेतात बी पेरतो पीक मिळतं, पैसे जमा करतो त्या पैशावर व्याज मिळतं. परंतु प्रियानो, आमचं जीवन जगत असताना आम्ही कधी या गोष्टीचा विचार करत नाही की आम्ही पाप करतो तर त्या पापाच्या बदल्यात मला काय मिळेल. हालेलुया. आज देवाच्या वचनातून प्रियांनो आम्हाला हे सत्य समजून घेणं जरुरी आहे की पापाची मजुरी मरण आहे. Hallelujah, hallelujah. प्रियांनो पहा, कित्येक वेळेला आम्ही कळत न कळत पाप करतो. कित्येक वेळेला आम्ही गुप्तपणे पाप करतो. कित्येक वेळेला आम्ही धिटाईने पाप करतो. कित्येक वेळेला आम्ही जाणून बुजून पाप करतो. हालेलुया. कित्येक वेळेला आम्ही लपून छपून पाप करतो. परंतु हे पाप करत असताना आम्ही हा विचार करत नाही की त्या पापाच्या बदल्यात मला काय मिळेल. प्रियांनो, देवाचं वचन आज स्पष्टपणे म्हणतं की पापाची मजुरी मरण आहे. प्रियांनो, मरण म्हणजे नेमकं काय? मरण म्हणजे संबंध तुटणं. हालेलुया. कारण ज्या वेळेला एक मनुष्य मरतो तेव्हा त्याचा संबंध त्याच्या कुटुंबाशी, त्याच्या नातेवाईकांशी, त्याच्या समाजाशी हा तुटतो. हालेलुया. तसंच जेव्हा मनुष्य पाप करतो तेव्हा त्याचा संबंध हा देवाबरोबर तुटतो. हालेलुया. तर पापाची मजुरी मरण आहे. मरण म्हणजे नेमकं काय? तर मरण म्हणजे संबंध तुटणं. हालेलुया. देवाबरोबर त्या मनुष्याचा संबंध तुटतो. हालेलुया. आणि म्हणून देवाच्या लोकांना पहा, आज आम्हाला हे समजून घेणं जरुरी आहे की पापाची मजुरी मरण आहे. आज आपल्या वचनाच्या द्वारे परमेश्वर आज आम्हाला काय सांगत आहे? प्रियांनो, पापाची मजुरी मरण आहे. म्हणून प्रियांनो, आम्ही जेव्हा पाप करतो त्यावेळेला प्रियांनो आम्हाला विचार केला पाहिजे की पापाची मजुरी काय आहे. हालेलुया. तर पापाची मजुरी मरण दंड आहे. हालेलुया.